नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मी वेगळ्या पद्धतीनं शेवग्याची भाजी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. झणझणीत आणि मस्त अशी ही लागते. तर मी ह्याला फोडणी आहे ना 2 वेळा दिलेली आहे. ती कशा पद्धतीनं दिलेली आहे ते पण तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा. तर 3 इथं शेवग्याच्या शेंगा आहेत त्या कट करून घेते. शेवग्याच्या शेंगा कट केल्या, त्यानंतर एका तव्यामध्ये लोखंडी तेल टाकलेलं आहे 1 चमचा आणि एक कांदा मी कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो आणि थोडंसं सुकं खोबरं. तर आधी थोडंसं एखादं मिनिट कांदा परतून घ्यायचा आहे. गॅस थोडासा बारीक करते कारण की खूप मोठा होता. आणि त्याच्यामध्येच हे सुकं खोबरं टाकायचं आहे, ते पण 1-2 मिनिट असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला करपवायचं नाही आहे बरं का. आणि छान असं भाजून झालं की ते एका साईडला करून घ्यायचं आहे. आणि पाव वाटी इथं शेंगदाणे वापरलेले आहेत मी, ते छान असे फुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, ते पण अजिबात करपवायचे नाहीत. ते छान असे फुटले की सगळे एकत्रित करायचं आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर 2 चमचे होईल इतकं तीळ टाकायचं आहे, कारण की बघा गॅस जर चालू असला ना तीळ खूपच असे उडतात, त्यासाठी गॅस बंद करायचा आणि हे छान असं परतून घ्यायचं, सतत हलवायचं 1 मिनिट, म्हणजे तेल पण थोडंसं थंड होते. आणि थंड झाल्यानंतर आता मी ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तर सगळं व्यवस्थित असं टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या जास्त आवडत नसतील तर 1 मिरची टाका, त्यानं टेस्ट खूप छान येते. आणि पाणी घालून अशा पद्धतीनं मी वाटून घेतलेलं आहे. आता कढई ठेवली, कढईमध्ये 1.5 चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे छान फुटल्यावरती आपल्याला जो मिक्सरला आपण भाजून घेतलेला मसाला आहे ना तो टाकायचा. तर मसाला करताना मी त्यामध्ये ना बघा तुम्हाला कोथिंबीर पण नाही दाखवली, लसूण पण नाही दाखवला, कारण की का नाही दाखवला ते व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. कारण की माझ्या आजीने ना मला मी 10वीला असताना सांगितलं होतं की तशा पद्धतीनं फोडणी टाकायची, म्हणून मी तशा पद्धतीने फोडणी टाकलेली आहे आणि खूप छान होते. आणि हे टोमॅटो पण असे मी टाकले मसाला एखाद मिनिट परतल्यावर, कारण की हे पण आमच्या आजीनं सांगितलेलं होतं, टोमॅटो असं जर वरून टाकलं आणि ते छान आपण भाजता भाजताच विरघळून घेतलं की ते खूप भाजी टेस्टी होते. 2.5 चमचे नेहमीप्रमाणे आपलं कांदा लसूण चटणी आणि थोडीशी हळद टाकली. आणि आता हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. इथं उलतानाच वापरायचं जेणेकरून कढईला मसाला चिटकत नाही. तर मसाला आता कढईला का चिटकत आहे तुम्हाला असं वाटत असेल तर सांगते. ज्यावेळी आपण तीळ टाकतो ना त्यावेळी तीळ हे चिटकतं. तर असं तेल सुटेपर्यंत ह्याला व्यवस्थित असं भाजायचं आहे. टोमॅटो पूर्ण मॅश करून घ्यायचा आहे उलताण्यानं. आणि मिक्सरच्या भांड्याला जे राहिलेलं होतं मिश्रण ते सुद्धा असं पाण्यानं मी व्यवस्थित धुवून त्या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. ते पण छान असं परतून घ्यायचं. पाणी ह्यावेळी मी गरम वापरलेलं नाही आहे, कारण की आमची आजीनं केलेली मी ही भाजी माझ्यासमोरच केली होती आणि त्यामुळं मग मी तुम्हाला ती शेअर करत आहे. आणि त्याच्यानंतर एक तांब्या इथं पाणी घेतलेलं आहे, पण एक तांब्या मी पाणी वापरलेलं नाही, अर्धा तांब्या मी इथं पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला पुढं दाखवते पण. आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर इथं पाहू शकता अर्धा तांब्याच पाणी वापरलेलं आहे. थोडंसं परत लागणार आहे, पण केव्हा लागणार आहे ते तुम्ही बघा. तर आता इथं मी चवीनुसार नमक टाकते. आता मी ही कढई तिकडच्या गॅसवरती ठेवते आणि इकडच्या गॅसवरती तवा ठेवते. गॅस तिकडचा पण चालू केलेला आहे, बारीक करून ठेवलेला आहे. आणि इकडं तवा ठेवला, तव्यात थोडं पहिलं तेल आहे आपण भाजून घेतलेलं, पुन्हा थोडंसं अर्धा चमचा इथं तेल टाकलं. आणि इथं पाहू शकताय मी कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट केली होती, ती लहान एक चमचा इथं घेतलेली आहे. तर ही तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या भाजीचा तडका खूप छान आणि टेस्टी असा होणार आहे. तर ही ट्रिक आमच्या आजीची आहे आणि टोमॅटो पण टाकण्याची ट्रिक आमच्या आजीचीच आहे. तर गॅस बंद करायचा आहे बघा आपल्याला. आणि काश्मीरी लाल तिखट की जी तिखट नसते ती 2 चमचे इथं घेतलेली आहे आणि ती छान परतून घेतली. गॅस बंदच केलेला आहे, चालू केलेलं नाही. थोडंसं पाणी टाकायचं ह्यामध्ये आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं, कारण की तवा खूप गरम असतोय ना, आणि त्यामध्ये हा लोखंडी तवा आहे आणि माझा थोडासा पातळ आहे, त्यामुळे खूप गरम होतो. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलं आणि आता हे खाली उतरते मी आणि पुन्हा गॅस चालू केलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि तिकडची कढई इकडं घेतलेली आहे आणि तिकडचा पण गॅस बंद केलेला आहे. आता इथं थोडी उकळी येत आहे, ह्याच टायमिंगला आपल्याला हा तडका करायचा आणि हा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि जे काही तव्याला राहिलेलं आहे इथं थोडं थोडंसं पाणी आपल्याला वापरून हा तवा पण धुवून घ्यायचा आहे. तर बघितला ना, तव्याला पण थोडंही तेल राहिलेलं नाही आणि व्यवस्थित असं सगळं तेल आपलं ह्या भाजीमध्येच गेलेलं आहे आणि खूप छान अशी झालेली आहे. इथं वास पण खूप सुंदर येत आहे. कट करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आता ह्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. धुवूनच टाकायच्या, त्याच्यावरची जी धूळ माती असते ते निघून जाते. आता तुम्ही म्हणणार की आता हा रस्सा इतका पातळ दिसतोय, तर तुम्हाला सर्वांना सांगते की आता हा पातळ दिसतोय, पण ज्यावेळी शिजल ना तर त्यावेळी ही आमटी घट्टच होणार आहे. आपला रस्सा खूप छान असा घट्टच होणार आहे. तर चला आता ह्याच्यावरती प्लेट ठेवूया आणि ह्याला शिजून देऊया.
तर एक 10 ते 15 मिनिटं झाले, भाजी छान अशी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मी ही आधी मध्ये 2 वेळा छान अशी मिक्स पण करून घेतलेली होती. जे साईडला चिटकलेलं होतं ना ते सुद्धा मी व्यवस्थित असं हलवून घेतलेलं होतं. आणि शेंग पण खूप छान अशी शिजलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकताय. आणि इथं बघा शिजलेल्या बी पण निघालेला आहे त्याचा शेंगाचा. तर खूप छान अशी ही व्यवस्थित शेंग शिजलेली आहे. गॅस बंद करूया. आणि साईडचं बघा थोडं राहिलेलं आहे ते पण मी अशा पद्धतीनं त्या भाजीमध्ये मिक्स करून घेते. छान मिक्स करून घेतलं आणि आता कट करून घेतलेली कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये टाकायची. मी आधी टाकत नाही, जेणेकरून ती काळी पडते, त्यामुळे शेवटीच टाकते.
आता हे छान मिक्स करून घेऊया. तर किती सुंदर झालेले आहे आणि वास याचा खूप छान असं येत आहे. तर आता मी ह्याला वाटीमध्ये काढून घेते. तर किती सुंदर दिसते ना भाजी, तशी चवीलाही अप्रतिम झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ज्यांना कुणाला ही रेसिपी आवडलेली आहे त्यांनी लाईक करा.
सांगा. आणि अजून कोणी नवीन ताई दादा मावशी पाहत असतील त्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.